नेमकेच तयारी चालू आहे. आई मला कान ही शेंगदाणे काढून देते.
रोहिणी, ए रोहिणी,
तर टेस्ट सांग मला कशी झाली तर.
आणले तुला.
मी घेतो ना, तू घेणे प्लेट इथं. मीठ बरोबर आहे का? का खारट झाले?
ए परी,
कोमल काही खा वाटतंय का तुला? मग कसं करायचं सांग आता. हम्म खाल्लं पाहिजे का नाही पाहिजे? हां, मग पिऊला त्रास होणार नाही का? मग एवढे पोहे संपायला नाही त्यातले. परी, how are you? काय करतीयस तू?
मी खेळाले घोडा.
घोडा खेळती का? मम मम्मीला काय झालं?
पळू ते तर.
मम्मी कुठे गेली?
मम्मीला ताप आली.
मम्मीला ताप आली,
मग दाखल आहे ना.
दवाखान्यात घेऊन जाऊ.
हा.
बरं, तुला भूक लागली का?
मला तुमच्या सोबत जायचं दवाखान्यात.
माझ्यासोबत जायचं?
हम्म.
बरं, तुला भूक लागली का?
नाही, नाही ते जेवले.
पोहे खाती का तू? पोहे खाशील का?
नाही.
हा, पोहे खाशील का? हो की नाही?
पो- पोळी नाही खायची.
पोहे नाही, पोहे पोहे
कोल्ले बोलले.
पोहे खाणार आहे का?
कोल्ले बोलले.
हो किंवा नाही बोल बरे.
मी वावरात चालले.
आणि जाय वावरात. नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? तुम्हाला माहिती आहे सगळीकडं वातावरण खूप खराब चालू आहे सध्या. सर्दी खोकला पडसं सगळीकडं आलेलं आहे आणि आमच्या घरी पण मला पण सर्दी खोकला झालेला आहे, परीला पण झालेला आहे, पिऊला पण झालेला आहे, कोमलला पण झालेला आहे. आता कोमल तिकडे जाऊन झोपलेली आहे. सकाळी साडेनऊ दहा वाजता आणि मला लागलेली भूक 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 भूक. तर आता आपण काय करूया, थोडे पोहे करूया. पोहे मला वाटते मीच करतो जरा हाताने. कोमलला पण देतो जरा खायला, तिला पण गोळ्या वगैरे घ्यायच्या असेल तर. चला माझ्यासोबत आपण जरा पोहे करूया, बाकी बघूया आईचं काय चाललंय काय नाही तर. ओके, चला माझ्यासोबत. नेमकेच तयारी चालू आहे. आई मला कान ही शेंगदाणे काढून देते.
रोहिणी, ए रोहिणी,
काय झालं काय आई?
शेंगदाणे
हां बेटा,
कशात ठेवले काय?
का बरं तुला माहित नाही कुठे होतं तर? हम्म तू तर घरातली मेन बाई आहे.
मेन बाई या डबे बदलतात ना नेहमी नेहमी.
कोण बदलतं?
रोहिणी.
चला पोहे करूया मस्तपैकी छान असे.
ए रोहिणी, शेंगदाणे कशाचे? शेंगदाणे
शेंगदाणे माहित नाही तिथं. तेल गरम होत आहे, दोन मिनिटं.
किती डबे बदलतात मी शेंगदाणे? किती डबे? एकच डबे कोणी
चला त्यावर पटकन जरा. कढीपत्ता नाही आपली ताई? हम्म आपले जे पोहे आहे ते झालेले आहेत रेडी आणि आपण देऊया कोमलला. कोमल झोपलेली होती पण तिला उठून इकडे समोर यायला सांगितलंय मी, जेणेकरून. आणि पोहे बनवणं काही रॉकेट सायन्स नाही आहे, <laughs> पोहे कोणी म्हणू शकतो. आई ये ग, घे पोहे घ्या, एवढे पोहे खाऊन घ्या आता. तर टेस्ट आणि सांग मला कशी झाली तर.
आणले तुला
मी घेतो ना, तू घे ना प्लेट इथं. मीठ बरोबर आहे का का खारट झाले?
परी. ए परी,
परी लावायची.
परी पाठव.
खाऊन बघ कशी झाली, टेस्टी झाली का कशी झाली.
जास्त भिजले नाही रे भाऊ.
रोहिणी भिजवली. चल बेटा घे पोहे काय ना. तिखट झाले,
गरम गरम
खूप तिखट झाले.
नाही, मिरची खाल्ली असेल तिने.
तेवढं खाऊन घ्या आता. आपण पण घेऊया थोडे, कारण की मलाही दुकानात जायला उशीर होतोय. एवढे उरले, रोहिणी पण खाईन थोडे. चल डुग्या, खाते तू? खातो का डुग्या? खातो का डुग्या? खा खा डुग्गू डुग्गू. कोमल तू गोळ्या पूर्ण घेत नाही, काय करावं तुझं सांग बरं मला. त्या दिवशी पण तू तेच केलं. मित्रांनो दोन वेळेस दवाखान्यात जाऊन आलो मी.
ओके, मला आवडले, थोडी तिखट झाले. तर विषय काय माहिती का, त्या दिवशी तिने गोळ्या मिस केल्या आणि गोळ्या मिस का केल्या त्याचं कारण पण ती सांगणार आहे. कारण की पिऊला शी लागतीये है ना, हां जुलाब होतोय तिला, तर ते त्यामुळे तिनं हीट कमी होण्यासाठी गोळ्या कॅन्सल केल्या, पण ते गोळ्यामुळे परत ताप येते नाही घेतल्या तर. तर हा सगळा इश्यू होता आहे आमच्या प्रॉब्लेम, म्हणून मी व्हिडिओज वगैरे टायमावर वगैरे येत नाही आहे. हे सगळे प्रॉब्लेम चालू आहे. आणि कोमलचं फ्रेश व्हायचं बाकी आहे. दहा साडेदहा वाजता आहे, सव्वा दहा वाजलेत. पंधरा मिनिटामध्ये पोहे तयार केल्या. जातोय मी दुकानामध्ये हे खाऊन, कारण मला सकाळी भूक लागली, पण मला काही इच्छा झाली नाही तिला सांगायची की हे कर ते कर. परीचा खोकला, कारण खोकल्याची साथ सगळीकडे चालू आहे. I think तुमच्या इथे चालू असेल तर मला सांगा तसं. ओके नाही भूक लागली होती मॅडम? नव्हती लागली? तेवढे पोहे संपवा ना मस्तपैकी. पोहे खायचे तेवढे, तिला बसून एवढे पोहे खायला लावतो मी आणि मग तुम्हाला भेटतो. कोमल काही खा वाटतंय का तुला? मग कसं करायचं सांग आता. हम्म खाल्लं पाहिजे का नाही पाहिजे? हां मग पिऊला त्रास होणार नाही का? मग एवढे पोहे संपवाय नाही, त्यातले अर्धे मी घेतले परत. काय करा सांगा आता. सकाळपासून नुसतं झोपत आहे. इकडे परी खेळते. परी तू शाळेत जाणार आहेस ना?
नाही.
तशी नाही म्हणते पण जाते ती. पोहे खाल्ले? पोहे आवडले का? छान झाले का? हा हा
आ
कोण केले?
हम्म. तर आता अकरा वाजता आहे. तिला आता एकदा गोळ्या घेतल्या का बघ, आराम पडतोय का? तर नाही पडला तर आपण जाऊया दवाखान्यात परत, एका मोठ्या दवाखान्यात जाऊ आता. दवाखान्यात चेंज करायचा विषय चालू आहे जरा, पण बघू आता.
चला.
काल संक्रांती म्हणून बाहेर आलीच नाही बाई अजून. अय कोमल,
लवकर लवकर खाऊन घे कोमल, कळूमळू तोंड करू बरं वाटते.
हा ना, पटापटा चमचे उचलून पटापटा खाल्लं की मोकळं होऊन जायचं, पाणी पिऊन लगेच जायचं आणि झोपायचं. खा ना पटकन.
नाही तेवढं खाल्लं झोपा बी लागत नाही.
हम्म
चांगलं लागते खाल्लं, बरं वाटते जरा. काय पाती पाणी इथं ठेवलं.
माझ्या मागे दवाखाना चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. परी परी झाली की कोमल, कोमल झाली की पिऊ, पिऊ झाली की मीच, मी झालो की कोणी ना कोणी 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 आहेच. हळूच
समजलं नको.
तर असा सगळा त्रास चालू आहे. ए ए आणि हो, तुम्हाला एक सांगायचं आहे, लास्ट टाइम जेव्हा रामभाऊनं व्हिडिओ बनवला होता तेव्हा मी म्हटलं होतं ना की एवढी सेवा करतो का बायकोची वगैरे, तर मी ते मजाकमध्ये बोललो होतो. आणि माझं बोलणं मजाकमध्ये जास्त कोमलला माहिती आहे ना कोमल, माझ्या घरच्याला पण माहिती आहे मी कसं बोलतो काय बोलतो, तर ते जास्त सिरियसली नका घेऊ.
बाळा घे. आहा, आहा, आहा. ये, ये.
मान्य आहे, कोमलची सेवा पण मी करत असतो, नाही कोमल? तर ती तुम्हाला दिसते नाही दिसत ते मला माहिती नाही, पण असा विषय आहे की या व्हिडिओला तुम्ही म्हणसाल की राम भाऊ तशी हे करत होता तर तू काहीतरी बोलला असं तसं, पण ठीक आहे. चला मी जातो आता दुकानामध्ये. कोमल, हा तू आराम करणार आहेस का
हम्म, तेवढं खाऊन घे, तेवढं खाऊन घे.
आता? काय मीच खाऊ घालू का सांग बरं आता काय करू?
एवढं बस प्लेट घे, दे तिच्या हातात.
हा ना, सन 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 जाते तू गोळ्या आतमध्ये. पटकन खाऊन मोकळं व्हायचं, ते दिलं सोडून आणि हे सगळं रिकामा टाइमपास चाललाय. काय करू सांगा बरं. चला मी जातो दुकानामध्ये, गेलो की मग तुम्हाला भेटतो. तुम्ही बघितला असा काही विषय आहे आणि तुम्हाला म्हटलं की मी दुकानात गेल्यानंतर कॉ तुम्हाला भेटतो, तर त्या हिशोबाने आता व्हिडिओ मी लाईव्ह करणार आहे. तर सकाळपासून असा प्रॉब्लेम चालू आहे म्हणून घरामध्ये सगळं वातावरण तसं झालेलं आहे, त्याला आपण आता काहीच नाही करू शकत, पण ठीक आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही काही ना काही काही ना काही चालू राहतं. तशी माझ्या लाईफमध्ये काही ना काही चालू राहतं, दररोज तुम्हाला काही ना काही बघायला मिळतं. तर काल संक्रांत ठीक झाली, छान झाली. आणि कोमल जे वांद्याला जाणार आहे काही दिवसांनी, बरेचसे लोक असे म्हटले की आई आईनं जे ताट तयार केलं होतं ते कोमलनं घेतलं, असं तसं हे ते, तर ते तुम्ही एकदा जाऊन बघा परत, ते वेगवेगळंच आहे ताट त्यांचं. परंतु ठीक आहे, काही लोक कमेंट्स करतात, त्याला आपण काही बोलू शकत नाही जास्त. तर चला मी आता व्हिडिओचं एंडिंग करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. तसंच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करत चला जेणेकरून जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर मी भेटतो तुम्हाला एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.